साहेब नमस्ते.
हां, बोला.
काल मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याची घोषणा झाली आणि मराठा समाजाचं आंदोलन जे आहे ते थांबलेलं आहे.
हं.
पण मला ह्या संदर्भात थोडीशी माहिती पाहिजे होती, जी मला तुमच्याकडून अपेक्षित आहे. बरं, तुम्हाला वेळ असेल तर मला थोडी माहिती तुम्ही सांगाल का? म्हणजे म्हणजे माझे काही प्रश्न आहेत त्यावर तुम्ही उत्तर द्यायला तयार आहात का?
माहिती तरी द्यायला मी तयार आहे. अ, तुम्हाला नेमकं काय त्यातलं माहिती पाहिजे? म्हणजे अ, तुम्ही आला, तुम्हाला हे जाणून घ्यायचं आहे, ही आनंदाची गोष्ट आहे. सर्वांनी जाणून घेतलं पाहिजे, पण तुम्हाला नेमकं काय माहिती पाहिजे माझ्याकडून?
तर मला साहेब माहिती पाहिजे होती की मराठा, कुणबी मराठा, मराठा कुणबी या जाती एकच आहेत का वेगवेगळ्या आहेत?
अ, तुम्ही असं म्हणू शकता की ह्या चार जाती वेगवेगळ्या आहेत. पहिली जात आहे मराठा, दुसरी आहे कुणबी, तिसरी आहे कुणबी मराठा आणि चौथी आहे मराठा कुणबी. काही लोक असं देखील म्हणतात की ह्या जातींची नावं जरी वेगळी असली तरी ह्या जाती मुळातच एकच आहेत आणि या जातीच्या अंतर्गत जी लोकं येतात ती एक प्रकारचीच आहेत. पण ह्याच्यामध्ये दुसरा प्रवाह देखील असा आहे की ह्या चारी जाती भिन्न आहेत असं मानणारा देखील एक प्रवाह आहे. सध्या शासन दरबारी आपण असं म्हणू शकतो की रेकॉर्डला नोंदीसाठी मराठा, कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी या चार जाती भिन्न भिन्न स्वरूपाच्या आहेत.
बरं, तर अजून एक होतं, आरक्षण नेमकं कोणत्या मुद्द्यांवर दिलं जातं किंवा मिळतं?
आरक्षण हे कुठल्या मुद्द्यांच्या आधारे घेतलं जातं हा अतिशय मूलभूत प्रश्न आहे. आणि मी तुम्हाला विचारतो की आरक्षण जर एखाद्या समाजाला हवं असेल तर कोणते मुद्दे लक्षात घेतले पाहिजे? तुम्हाला काय वाटतं की कशाच्या आधारे आरक्षण मिळू शकतं एखाद्या समाजाला?
मग
त्यांचं मागासलेपण आपल्याला बघावं लागेल ना.
होय.
तर आपण असं म्हणू शकतो की एखाद्या समाजाला आरक्षण हवं असेल तर त्याच्यामध्ये दोन मुख्य घटक आहेत आणि तिसरा एक घटक आहे तो अल्प असा घटक म्हणू शकतो. जर आरक्षण हवं असेल तर तो समाज सामाजिकदृष्ट्या मागासलेला पाहिजे, तो समाज शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला पाहिजे आणि तो समाज आर्थिकदृष्ट्या मागासलेला पाहिजे. यापैकी आर्थिक मागासलेलेपण जे आहे त्याचा परिणाम फारच कमी प्रमाणामध्ये आहे, पण प्रामुख्यानं आरक्षण देताना दोनच घटक लक्षात घेतले जातात. एक आहे आर्थिक एक आहे सामाजिक मागासलेलेपण आणि दुसरं आहे शैक्षणिक मागासलेलेपण. यापैकी शैक्षणिक मागासलेलेपण जे आहे हे शोधण्यामध्ये फारशा अडचणी नाहीत. म्हणजे एखाद्या समाजामध्ये किती लोक शाळेमध्ये शिकतात, किती लोक कॉलेजमध्ये शिकतात, किती लोक ड्रॉपआउट ज्यांनी शाळा कॉलेज सोडून दिलेले आहेत. त्यामुळे शैक्षणिक मागासलेपण जे आहे हे ऑब्जेक्टिव्ह आहे आणि हे शोधणं फार सोपं आहे. परंतु एखादा समाज सामाजिकदृष्ट्या सोशल बॅकवर्डनेस ज्याला आपण म्हणतो असा आहे की नाही हे शोधायचं म्हटलं तर हा विषय सब्जेक्टिव्ह आहे, व्यक्तिनिष्ठ आहे. त्यामुळं सामाजिक मागासलेलेपण शोधणं थोडंसं कठीण आहे. अगदीच उदाहरण द्यायचं झालं तर आपण असं म्हणू शकतो, त्या समाजामध्ये किती लोक सरकारी नोकरीमध्ये आहेत, किती लोक राजकारणामध्ये आहेत, किती लोकांच्यावरती बहिष्कार टाकला होता, किती लोकांना त्रास झाला होता जातीवरून, किती लोकांचा व्यवसाय हा आदराने बघितला जातो, त्या जातीकडे इतर समाजामधले लोक जे आहेत ते कोणत्या नजरेने पाहतात, असे अनेक घटक आहेत ज्या घटकांचा अभ्यास करून त्या समाजाचं सामाजिक मागासलेलेपण हे ठरवण्यात येतं. थोडक्यात शैक्षणिक मागासलेपण हे शोधणं सोपं आहे, त्याच्या नोंदी सापडतात, सर्वे करता येतो, पण सामाजिक मागासलेपण शोधणं थोडंसं वस्तुनिष्ठ व्यक्तिनिष्ठ आहे, सब्जेक्टिव्ह आहे, त्यामुळं अवघड आहे. पण या दोन आधारेच आरक्षण दिलं जातं.
साहेब, मग काल मराठा आरक्षणाबाबत निर्णय झाला आणि नवीन कायदा आला, याचा फायदा मराठा समाजाला कसा होणार?
जरा मला थोडंसं माफ करावं आपण, काल कुठलाही नवीन कायदा आलेला नाही, त्यामुळं थोडासा आपला प्रश्न अयोग्य आहे असं मला वाटतं. काल कुठलाही कायदा आलेला नाही. काल फक्त दोन जी आर शासकीय निर्णय शासनानं पारित केलेले आहेत. याच्यामध्ये कुठलाही कायदा नवीन आरक्षणाच्या बाबतीमध्ये आलेला नाही.
हां, म्हणजे न आरक्षणाबाबतचा कायदा नाही आहे, फक्त एक जी आर त्यांनी काढलेला आहे.
अ, अगदी बरोबर आहे. याच्यामध्ये कुठलाही कायदा नाही, जी आर आहे, पण जी आर एक नसून दोन आहे.
हं, हं. म्हणजे मराठा समाजाला आता सरसकट ओबीसी आरक्षण मिळणार का? म्हणजे ओबीसी झाला का मराठा समाज?
हे म्हणणं चुकीचं आहे. मराठासमाज हा सरसकट ओबीसी झालेला नाही. काल जे दोन जी आर आले त्यानुसार सुद्धा मराठासमाज सरसकट ओबीसी झालेला नाही. सर्वप्रथम आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की मराठासमाज सध्या ओपन कॅटेगरी, खुला प्रवर्ग याच्यामध्ये मोडतो आणि बाकीचे जे तीन प्रकार आहेत, कुणबी, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा हे ओबीसी ह्या प्रवर्गामध्ये मोडतात. सध्या मराठा हा खुल्या प्रवर्गामध्ये आहे आणि सरसकट संपूर्ण मराठा समाजाचं रूपांतर, कन्व्हर्जन, इन्क्लुजन हे ओबीसीमध्ये झालं असं कालचा जी आर दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा जी आर सांगत नाही. त्यामुळं काल दोन सप्टेंबर रोजी कुठलाही नवीन कायदा आलेला नाही किंवा जे दोन जी आर आले त्याच्यामध्ये देखील कुठंही असं नमूद नाही की मराठा समाज सरसकट कुणबी झाला, मराठा कुणबी झाला किंवा कुणबी मराठा झाला किंवा त्याचं ओबीसीमध्ये रूपांतर झालं.
मग शासनाने फक्त दोन जी आर काढले आहेत, तर मग नेमकं यातनं काय साध्य झालं?
हे बघा, भारतामध्ये जर तुम्हाला आरक्षण हवं असेल तर तुम्हाला तुम्ही जर ओपन प्रवर्गामध्ये असाल, ज्याला आपण खुला प्रवर्ग म्हणतो, जर तुमचं तुमची नोंद खुल्या प्रवर्गामध्ये असेल तर तुम्हाला फक्त आर्थिक आधारावरती आरक्षण मिळू शकतं. त्याला देखील एक ठराविक उत्पन्नाची मर्यादा आहे. परंतु जर तुम्हाला आर्थिक आधारावरती आरक्षण नको असेल, तुम्हाला प्रवर्गावरती आरक्षण हवं असेल तर तुमचं तुमचं नाव एखाद्या प्रवर्गामध्ये हवं, जसं ओबीसी असेल, एस सी असेल, एस टी असेल, एन टी असेल. त्यामुळं सध्या तरी मराठा समाजाला कुठलाही लाभ हा खुल्या प्रवर्गामधून मिळू शकत नाही. त्यांना फक्त आर्थिक आधारावरती आरक्षण मिळू शकतं. पण ह्या दोन जी आर जे काही शासनानं काल दोन सप्टेंबर रोजी काढलेले आहेत त्याचा एक गमक किंवा त्याचा जो काही क्रक्स आहे, त्याचं जे काही त्यातले जे काही मुद्दे आहेत ते थोडक्यात आपल्याला असं सांगता येईल की मराठा समाजाचं रूपांतर किंवा मराठा व्यक्ती जो जातीनं मराठा आहे त्याला जर कुणबी प्रमाणपत्र हवं असेल किंवा मराठा कुणबी प्रमाणपत्र हवं असेल किंवा कुणबी मराठा प्रमाणपत्र हवं असेल तर त्यासाठी जी प्रोसिजर आहे, पद्धत आहे, शासकीय जे काही अर्ज वगैरे करावे लागतात त्याची जी पद्धती आहे ती पद्धती सोपी केलेली आहे असं आपण ह्या दोन जी आरचं एक गमक किंवा त्याचा जो काही कंटेंट मुद्दे जे आहेत ते आपण असे म्हणू शकतो.
ठीक आहे. मग मराठा आंदोलनात जे लोक मृत्युमुखी पडले त्यांना आर्थिक मदत किंवा नोकरी यामध्ये काय मिळणार का?
शासनानं दोन सप्टेंबर पंचवीस रोजी जे दोन जी आर काढले त्यापैकी एक जी आर हा दोन पानांचा आहे, दुसरा जी आर हा चार पानांचा आहे. जो लहान जी आर आहे दोन पानांचा त्यामध्ये पहिलाच शासन निर्णय जो आहे तो असं सांगतो, मराठा आंदोलनामध्ये जी व्यक्ती मृत्युमुखी पडलेली आहे त्यांच्या वारसांना आर्थिक मदत व नोकरी याचा लाभ देण्याच्या बाबतीमध्ये लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी. म्हणजे जे लोक वारलेले आहेत मराठा आंदोलनाच्या अनुषंगानं त्यांच्या वारसांना फक्त नोकरीच नव्हे तर आर्थिक मदत देखील देण्यासाठी प्रयत्न करावे असा शासन निर्णय म्हणतो. परंतु अद्याप आपण असं म्हणू शकत नाही की त्यांना शासन मदत मिळाली, आर्थिक मदत मिळाली किंवा नोकरी मिळाली. त्यांनी तसा निर्णय पारित केलेला आहे, पण अजून तरी तसे कुठले रेकॉर्ड्स उपलब्ध नाहीत की त्यांना मदत किंवा नोकरी दिली.
या मराठा आंदोलनात जे काही आंदोलकांच्यावर गुन्हे दाखल झाले ते गुन्हे मागे घेतले गेले का?
आता हा दोन पानांचा जी आर दोन सप्टेंबर पंचवीस रोजीचा जो आहे त्याच्यामधला दोन क्रमांक दोनचा जो काही शासन निर्णय आहे त्याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की मराठा आंदोलन करताना ज्या ज्या लोकांनी सहभाग घेतला, जर त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले असतील तर ते गुन्हे मागं घेण्याची प्रक्रिया जी आहे ती दोन हजार पंचवीसचा सप्टेंबर महिना याच्या अखेरीस पूर्ण करण्यात यावी. म्हणजे जेवढे काही गुन्हे दाखल झालेले आहेत ते सर्व गुन्हे मराठा आंदोलकांच्या वरचे ते सप्टेंबर महिन्याच्या अखेरीस मागं घेण्याची प्रक्रिया ही पूर्ण करावी असं म्हटलेलं आहे. अजून पुढं काय होईल हे बघावं लागेल.
ठीक आहे. एखाद्याने जर अर्ज केला की त्याची कुणबी नोंद सापडली आहे तर त्याला मराठामधून कुणबीमध्ये किती दिवसात रूपांतरित करता येईल?
याचं उत्तर प्रस्थापित कायदे जे आहेत, प्रस्थापित नियम जे आहेत, प्रस्थापित म्हणजे जुने पूर्वीचे जे काही नियम आहेत, कायदे आहेत, त्याच्यामध्ये दिलेलं आहे. जर एखादा व्यक्ती असं म्हटला जो मूळचा मराठा समाजामधला आहे किंवा कुठल्याही समाजामधला आहे, तो जर असं म्हटला की माझी कुणबी नोंद सापडलेली आहे किंवा कुणबी मराठा नोंद सापडलेली आहे किंवा मराठा कुणबी नोंद सापडलेली आहे, तर त्या व्यक्तीनं तसा अर्ज करावा सक्षम अधिकाऱ्यांच्याकडं आणि त्या विभागाकडून त्यानं नवीन जात प्रमाणपत्र, मग ते कुणबी असेल, कुणबी मराठा असेल किंवा मराठा कुणबी असेल ते घ्यावं. पण हे रूपांतर होत असताना म्हणजे मराठा ह्या जातीपासून कुणबी किंवा मराठा ह्या जातीपासून मराठा कुणबी किंवा मराठा या जातीपासून कुणबी मराठा असं तुम्हाला रूपांतर करायचं असेल, मार्ग धरायचा असेल, प्रमाणपत्र हवं असेल तर तुम्हाला नव्वद दिवसाच्या आतमध्ये ते प्रमाणपत्र मिळणं हे बंधनकारक आहे, असं पूर्वीचे कायदे, प्रस्थापित नियम कायदे सांगतात. आणि शासनानं जो जी आर काढलेला आहे दोन पानांचा, दोन जी आर काढले, त्यापैकी एक दोन पानांचा आहे, एक चार पानांचा आहे. दोन पानांच्या जी आरमध्ये पाच क्रमांक चार क्रमांकचा शासन निर्णय जो आहे तो हेच सांगतो की नव्वद दिवसाच्या आतमध्ये मध्ये जी काही ती कारवाई आहे ती पूर्ण करावी. मग मला हे समजत नाही की ही तरतूद पूर्वीच असताना शासनानं नवीन काय केलं, कारण नव्वद दिवसांची तरतूद पूर्वी देखील होती. म्हणजे ही जी हा जो शासन निर्णय केलेला आहे क्रमांक चारचा, नव्वद दिवसाच्या आतमध्ये ते प्रमाणपत्र देण्याच्या बाबतीमध्ये कारवाई पूर्ण करावी, याच्यामध्ये काही नवीन नाही, हे पूर्वी देखील होतं आणि आज देखील आहे. त्यामुळे ह्या बाबतीमध्ये शासनानं काही नवीन केलेलं नाही.
मग आतापर्यंत किती कुणबी नोंदी सापडल्यात?
न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या आधिपत्याखाली जी समिती बसली होती त्या समितीनं तब्बल अठ्ठावन्न लाख नोंदी ह्या शोधलेल्या आहेत. म्हणजे अशा नोंदी ज्यांच्यामध्ये जे सध्याचे मराठा समाजातील लोक आहेत त्यांचे उल्लेख कुणबी किंवा कापू किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा अशा नोंदी सापडलेल्या आहेत. हे आतापर्यंतची आकडेवारी आहे आणि भविष्यामध्ये ही आकडेवारी वाढू शकते. अठ्ठावन्न लाख लोकांच्या नोंदी ह्या सापडलेल्या आहेत, ज्यांचे पूर्वीचे जे काही रेफरन्सेस आहेत ते कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा या जातीकडे जाताना दिसतात, अशा नोंदी सापडलेल्या आहेत. अठ्ठावन्न लाख.
ठीक आहे. मग न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती जी आहे ती नेमके कोणतं काम करते?
साधारण दोन हजार तेवीस रोजी न्यायमूर्ती निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या आधिपत्याखाली कमिटी स्थापन झाली आणि त्यांच्याकडे हेच काम दिलं होतं की तुम्हाला अशा प्रकारच्या नोंदी सापडतात का पहा. सुरुवातीला संदीप शिंदे समितीनं कामकाज जे सुरू केलं होतं ते मराठवाडा ह्या परिसरामध्ये केलं होतं, जो पूर्वी निजामी निजाम राजाच्या निजाम कालाच्या आधिपत्याखाली यायचा, तर त्या एरियामध्ये यांनी आपलं काम सुरू केलं होतं. पण आज रोजी संदीप शिंदे समितीचं कामकाज हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये चालतं आणि त्यांचं काम इतकंच आहे की अशा प्रकारच्या नोंदी कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी नोंदी सापडतात का हे पाहणं. आणि सध्या ते हैदराबाद गॅजेट असेल, पुणे गॅझेट असेल, मुंबई गॅझेट असेल, सातारा गॅझेट असेल, याच्यामधल्या ज्या नोंदी आहेत त्याची अंमलबजावणी कशी करता येईल, त्या नोंदी कशा सापडतील याबाबत त्यांचा शोध चालू आहे. सध्या तरी अठ्ठावन्न लाख नोंदी सापडलेल्या आहेत.
हैदराबाद गॅ गॅझेटमधील <clears throat> ज्या नोंदी आहेत त्या विचारात घेऊन कुठली समिती गठीत केली आहे का आता?
आता याचं उत्तर थोडंसं विस्तृत द्यावं लागेल. मुळात आपण हे पाहिलं पाहिजे की हैदराबाद गॅझेट म्हणजे काय. आता हैदराबाद गॅझेट असेल, सातारा गॅझेट असेल किंवा मुंबई गॅझेट आहे किंवा अजून एखादं कुठलं गॅझेट वगैरे असेल, तर यांचा विचार करण्यापूर्वी आपण हे पाहिलं पाहिजे की हे गॅझेटमधल्या नोंदींचा वापर नेमका कसा होतो आणि त्याचं काय नेमकं प्रयोजन आहे.
साधा नियम आहे, जर एखाद्या जातीमधला व्यक्ती असं म्हणाला की मला दुसऱ्या जातीमध्ये प्रवेश करायचा आहे आणि तसे पूर्वीचे रेकॉर्ड्स सापडलेले आहेत, म्हणजे अगदी उदाहरण द्यायचं म्हटलं तर एखादा व्यक्ती मराठा समाजामधला आहे पण त्याला त्याच्या पूर्वजांच्या नोंदी कुणबी, मराठा कुणबी, कापू, कुणबी मराठा या जातीमध्ये आढळल्या की बाबा आमचे पूर्वज पूर्वी ह्या जातीमधले होते, तर त्यांना तसा तो अर्ज करावा आणि आपलं स्वतःचं रूपांतर त्या प्रवर्गामध्ये, त्या जातीमध्ये करावं. मग पूर्वी काय व्हायचं, म्हणजे आतापर्यंतची जी काही पद्धत होती की अशी नोंद सापडून सुद्धा, म्हणजे हैदराबाद गॅझेटमध्ये आमच्या पूर्वजांच्या नोंदी आहेत की तुम्ही कुणबी, मराठा कुणबी, कुणबी मराठा, कापू या जातीमधले आहात, तरी देखील जात प्रमाणपत्र नवीन घेत असताना अजून बऱ्याचशे बरेचसे जे काही कडक निकष आहेत ते लावले जायचे. उदाहरणार्थ तुमच्या जातीमध्ये किंवा तुमच्या कुटुंबामध्ये कुणी हे प्रमाणपत्र घेतलेलं आहे का, तुमच्या कुळामध्ये कुणी घेतलेलं आहे का, तुमचे त्यावेळचे रेकॉर्ड्स उपलब्ध आहेत का वेगळे, तुमच्या शाळेच्या दाखल्यावरती तुमची तशी नोंद आहे का, अशा अत्यंत कठोर असे निकष लावले जायचे. त्यामुळं हैदराबाद गॅझेट असेल किंवा इतर कुठलं गॅझेट असेल त्याच्यामधल्या नोंदीला पुरावा म्हणून तितकंसं महत्त्व दिलं जात नव्हतं. हा त्याच्यामधला एक थोडासा ड्रॉबॅक होता, चुकीचा मुद्दा होता की हैदराबाद गॅझेटमध्ये किंवा इतर कुठल्या गॅझेटमध्ये नोंदी असून सुद्धा तो जो काही पुरावा आहे, नोंदीचा पुरावा, हा तितकासा पुराव्यामध्ये ग्राह्य धरला जात नव्हता. त्यामुळं एखादा मराठा समाजामधला व्यक्ती ज्याचे पूर्वज कुणबी किंवा तत्सम समाजामधले असून सुद्धा त्याला त्या जातीचं प्रमाणपत्र कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा हे मिळत नव्हतं. तर आता हे नवीन जे जी आर आलेले आहेत, खास करून जी आर क्रमांक चार, या जी आर क्रमांक जी आर क्रमांक कालचा जी आर आहे त्याची चार पानं आहेत, त्याच्याप्रमाणे त्यांनी असं वाक्य नमूद केलेलं आहे जे मी आपणाला वाचून दाखवतो. यामध्ये हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी चौकशी करून सक्षम प्राधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीने अहवाल देण्यासाठी गाव पातळीवरती खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. पूर्वी हैदराबाद गॅझेटमधल्या नोंदी देऊन सुद्धा अनंत अडचणी यायच्या, कारण हैदराबाद गॅझेटमधल्या नोंदींना पुराव्याचं तेवढं महत्त्व दिलं नव्हतं सक्षम अधिकाऱ्यांच्याकडून. पण ह्या जी आरच्या नंतर हैदराबाद गॅझेटच्या नोंदी जर तुमच्या असतील कुणबी म्हणून पूर्वीच्या, तर त्याचा विचार केला जाईल असं म्हटलेलं आहे. आणि जी समिती गठीत केलेली आहे ती समिती असणार आहे ग्राम महसूल अधिकारी, मग तो तलाठी वगैरे असेल. दुसरा अधिकारी आहे ग्राम विकास ग्रामपंचायत अधिकारी, मग तो ग्राम विकास अधिकारी असू शकतो. आणि तिसरा आहे सहाय्यक कृषी अधिकारी. अशा तिघांची समिती गठीत केलेली आहे आणि हैदराबाद गॅझेटमधल्या नोंदी ज्या आहेत त्या विचारात घेतल्या जातील असं म्हटलेलं आहे. परंतु याच्यामध्ये हैदराबाद गॅझेटमधील नोंदी पुरावा म्हणून ग्राह्य धरल्या जातील असं म्हटलेलं नाही. थोडीशी भाषा संदिग्ध आहे, त्याच्यामुळं या जी आरमध्ये थोडेसे काही मुद्दे राहून गेलेले आहेत. तिथं वाक्य असं असायला पाहिजे होतं, हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येतील असं वाक्य हवं होतं. त्यांनी वाक्य टाकलेलं आहे हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन. आता विचारात घेऊन म्हणजे काय, मग तुम्ही ते पुराव्यामध्ये ग्राह्य धरणार का? एक अर्थ असा आहे की ते पुराव्यामध्ये ग्राह्य धरलं जाईल असं आपण म्हणू शकतो, पण थोडीशी थोडंसं ते संदिग्धता निर्माण त्याच्यामध्ये झालेली आहे.
जी आरमध्ये ज्यांना कोणताच पुरावा नाही, जमीन मालकी संदर्भात ज्यांनी कुणबी प्रमाणपत्र कसे प्राप्त करावे याबाबत कोणते निर्णय झालेत? म्हणजे आता जो जी आर आहे त्यामध्ये.
हा जो चार पानांचा जी आर आहे त्या जी आरमध्ये अशा लोकांच्यासाठी पण तरतूद आहे ज्यांच्याकडे कुठलेही पुरावे उपलब्ध नाही आहेत. मग पुरावे कुठले उपलब्ध नाही आहेत, तर असा एखादा व्यक्ती ज्याच्याकडे जमीन मालकीचा कोणताही पुरावा नाही आहे तर त्यांना काय करायचं आहे असं हा जी आर सांगतो. त्यानं एकोणीसशे सदुसष्टच्या पूर्वीचं एक एक रेकॉर्ड त्याला द्यायचं आहे, म्हणजे त्यानं एक अफिडेविट घालायचं आत्ता आणि त्यात त्यांनी नमूद करायचं की एकोणीसशे सदुसष्टच्या पूर्वीपासून त्यांचे पूर्वज अमुक एखाद्या परिसरामध्ये राहत होते. त्यानंतर त्या परिसरामध्ये जर त्यांचे इतर कुठले नातेवाईक वगैरे असतील आणि त्या नातेवाईकांना जर कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा हे प्रमाणपत्र मिळालं मिळालेलं असेल तर त्या नातेवाईकांनी अजून एक अफिडेविट द्यायचं, प्रतिज्ञापत्र द्यायचं की बाबा हा व्यक्ती कुणबी समाजामधलाच आहे किंवा कुळामधलाच आहे किंवा नातेसंबंधातला आहे असं त्यांनी ते प्रमाणपत्र द्यावं. मी तुम्हाला वाचून दाखवतो त्यांनी काय म्हटलेलं आहे की मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर किंवा बटईने शेती करत असलेल्या व्यक्तींकडे शेतजमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी ते किंवा त्यांचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रामध्ये राहत असल्याबाबत प्रतिज्ञापत्र सादर करावे. या प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुषंगिक पुराव्याचे सक्षम अधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी. अशा स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीचे गावातील, कुळातील, नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास व दावा करणारी व्यक्ती करणारा व्यक्ती हा त्यांच्या नातेसंबंधातील किंवा कुळातील असून कुणबी असल्याचे प्रमाणपत्र ते नातेवाईक देण्यास तयार असल्यास तसे प्रतिज्ञापत्र घेऊन उपरोक्त नमूद गाव पातळीवरती स्थानिक समिती वंशावळ समितीच्या सहाय्याने आवश्यक ती चौकशी करेल. म्हणजे तुमचा कोणतरी नातेवाईक त्या समाजामधला पाहिजे आणि त्यांना अजून एक अफिडेव्हिट द्यायला पाहिजे की बाबा हे कुणबी समाजामधला आहे अशा प्रकारे.
ज्या मराठा लोकांच्या नोंदी सापडत नाहीत किंवा ज्यांचे कोणतेही कुळातील किंवा नातेसंबंधातील लोक कुणबी आढळून येत नाहीत त्यांचं कसं मग?
हा तर अतिशय मोठा प्रश्न आहे आणि हाच प्रश्न असा आहे की या दोन जी आरमध्ये अशा प्रकारच्या लोकांना कुठलाही एक आधार मिळणार नाही आहे. जी आर हा जी आर जो आहे हा फक्त आणि फक्त मराठा समाजामधल्या अशा लोकांना ज्यांना कुणबी, कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी प्रमाणपत्र पाहिजे यांनाच हा लागू होतो. पण ज्यांच्या नोंदी सापडत नाहीत, म्हणजे नोंदी असतील पण सापडत नाहीत किंवा नोंदीच नसतील, अशा मराठा समाजातील लोकांना कुणबी, कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी या दोन जी आरचा काडीचाही उपयोग नाही.
हैदराबाद गॅझेट म्हणजे काय? म्हणजे ते लागू करा लागू करा असं म्हणायला लागलेत, म्हणजे काय?
हैदराबाद हा जो काही परिसर होता त्याच्यामध्ये पाच जिल्हे यायचे. ते तो जो परिसर होता तो निजाम राजवटीच्या अंतर्गत यायचा. तर त्या काळी कुणबी लोकांना कापू देखील म्हटलं जायचं आणि त्या संस्थांमध्ये काही लोकांच्या नोंदी करण्यात आल्या, ज्या नोंदी अशा होत्या की काही मराठा आहेत, काही कुणबी आहेत, काही कुणबी मराठा आहेत, काही मराठा कुणबी आहेत, काही कापू आहेत. तर त्या गॅझेटमध्ये ज्या नोंदी सापडलेल्या आहेत ज्याच्या आधारे एखादा व्यक्ती आज मराठा आहे पण तो पूर्वी त्याचे वंशज पूर्वज जे होते ते कुणबी, कापू, मराठा कुणबी, कुणबी मराठा होते, अशा नोंदी आढळत आहेत. तर ह्या सगळ्या नोंदींचं संकलन जे आहे ते हैदराबाद गॅझेटियरमध्ये आहे असं दिसतं. तर त्या नोंदी पुरावा म्हणून ग्राह्य धराव्या म्हणून ते हैदराबाद गॅझेट लागू करावं असं लोकांची मागणी होती आणि ती मागणी कुठंतरी शासनानं हा जी आर काढून पूर्ण केलेली आहे. परंतु पुन्हा तो शब्द जरासा थोडा बिकट आहे की या नोंदी पुरावा म्हणून ग्राह्य धरावं हा शब्द तिथे यायला हवा होता, तो शब्द नाही आहे, फक्त नोंदी विचारात घेतल्या जातील हा शब्द आहे.
बरं. मी मराठा आहे. समजा माझी नोंद कुणबी म्हणून सापडली तर मी आपोआप कुणबी झालो का?
हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे.
तुम्ही मराठा समाजामधले आहात, तुमच्या पूर्वजांची नोंद सापडली, जी नोंद कुणबी अशी होती, मराठा कुणबी अशी होती किंवा कुणबी मराठा होती किंवा कापू अशी होती, तर तुमचं ॲटोमॅटिक ज्याला आपण म्हणतो स्वयंचलित तुमचं रूपांतर मराठामधून कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी, कापूमध्ये झालं असं म्हणता येणार नाही. तुम्हाला जर तुमच्या पूर्वजांच्या नोंदी अशा आढळल्या एखाद्या गॅझेटियरमध्ये किंवा रेकॉर्डला, तर तुम्ही अर्ज करावा लागतो की मला तुम्ही कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी किंवा कापू या समाजाचं, या जातीचं प्रमाणपत्र द्यावं, ज्याला आपण कास्ट सर्टिफिकेट म्हणतो, असा तुम्हाला अर्ज करावा लागतो आणि सगळे पुरावे तुम्हाला द्यावे लागतात. हे जर तुम्ही केलं नाही तर तुम्ही भलेही तुमचे पूर्वज हे कुणबी समाजामधले असतील, कुणबी मराठा असतील किंवा मराठा कुणबी असतील, तुम्हाला ते जात प्रमाणपत्र मिळणार नाही, कारण तुम्ही असा कोणताही अर्ज केलेला नाही. म्हणजेच तुम्ही मराठाच राहणार आहात, तुम्ही कुणबी किंवा कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी होणार नाही. जर तुम्ही असा अर्ज केला तर तुमची जात ही बदलणार आहे, तुम्ही मराठा नाही राहणार, तुम्ही होणार आहात कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा. ज्या काही तुमच्या पूर्वजांच्या नोंदी आहेत त्या त्या रेकॉर्डमध्ये त्याप्रमाणे तुमची ही जात तिकडे जाणार आहे. पण जर तुम्ही मराठामधून कुणबी किंवा कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी झाला तर तुमचं रूपांतर जे आहे ते ओपनमधून ओबीसीमध्ये झालं असं आपण म्हणू शकतो. आणि जर तुम्ही ओबीसीमध्ये गेला तर तुम्हाला आर्थिक आधारावरती आरक्षण हे मिळणार नाही. म्हणजे तुमची जात जी आहे ती मराठा राहणार नाही, तुम्ही ओबीसीमध्ये गेला मग ओबीसीच्या अंतर्गत तुमची जात ही कुणबी असेल किंवा कुणबी मराठा असेल किंवा मराठा कुणबी असेल. पण हे चारही शब्द हे एकाच अनुषंगाने वापरले जातात असं अनेक लोकांचं म्हणणं आहे. कुणबी पण तेच, मराठा पण तेच, मराठा कुणबी पण तेच आणि कुणबी मराठा पण तेच.
बरं. काल मग द हे जे काय दोन जी आर काढले, हे जी आर निघाल्यापासून अनेक लोकांच्यात चर्चा व्हायला लागली की जी आर काढून तोंडाला पानं पुसली, तोंडाला पानं पुसली. खरंच तोंडाला पानं पुसले असं म्हणता येईल का? का खरंच फायदा झाला असं म्हणता येईल?
कालचे जे दोन जी आर आहेत, हे दोन जी आर जर एखाद्याला वाटत असेल की मराठा समाजाचं सरसकट रूपांतर ओबीसीमध्ये झालं किंवा मराठा समाजाचं रूपांतर सरसकट कुणबीमध्ये झालं किंवा सरसकट कुणबी मराठ्यामध्ये झालं किंवा सरसकट मराठा कुणबीमध्ये झालं तर ते चुकीचं आहे, असं काही झालेलं नाही, सरसकट रूपांतर झालेलं नाही. काल काय झालेलं आहे, ज्या अडचणी यायच्या मराठा समाजामधल्या लोकांना की पूर्वीच्या नोंदी आढळून देखील गॅझेटमध्ये असेल, रेकॉर्ड रूम्समध्ये असेल किंवा अजून कुठले कागद असतील त्याच्यामध्ये नोंदी सापडतायत पूर्वजांच्या की आपण आमचे पूर्वज जे होते ते कुणबी होते, कुणबी मराठा होते, मराठा कुणबी होते, कापू होते, हे अशा नोंदी सापडून देखील जात प्रमाणपत्र मिळवण्यामध्ये अनंत अडचणी यायच्या. हैदराबाद गॅझेटच्या तरतुदी पुरावा म्हणून तितक्याशा ग्राह्य धरल्या जात नसायच्या. सातारा गॅझेट असेल किंवा अजून बा बारीकशी गॅझेटेस वगैरे आहेत, ते एवढं धरलं जात नव्हतं ग्राह्य पुराव्यामध्ये. तेव्हा सर्टिफिकेट्स जे आहे, जात प्रमाणपत्र जे आहे, कुणबी, कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी हे मिळत नव्हतं किंवा अडचणी यायच्या अनंत. तर त्या अडचणी येऊ नयेत त्यामुळं हा मार्ग सुकर करण्यासाठी हे कालचे दोन जी आर होते. म्हणजे आपण असं म्हणू शकतो, मराठा समाजाचं रूपांतर सरसकट कुणबी, कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी असं झालेलं नाही. तर ज्यांना हे प्रमाणपत्र हवं आहे, कुणबी, कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी, अशा लोकांसाठी जो मार्ग आहे, पद्धती जी आहे की हे प्रमाणपत्र कसं घ्यायचं, या पद्धतीमध्ये त्यांनी सोयीस्करपणा आणलेला आहे. पण असं जरी झालं तर तुम्हाला तो अर्ज करावा लागेल आणि मगच ते तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार, चौकशी केल्यानंतर, ते देखील नव्वद दिवसांच्या आतमध्ये. पण जर तुम्ही अर्ज केला नाही तर काय होईल सांगा बघू. जर तुम्ही हा अर्जच केला नाही तर काय होईल?
नाही, आम्ही हा जर अर्जच केला नाही तर मग आम्हाला काय मिळणारच नाही.
मग तुमची जात कुठली राहणार?
मराठा राहणार.
बरं, पण जर तुम्ही तसा अर्ज केला तर तुम्हाला नवीन प्रमाणपत्र मिळू शकतं.
होय.
मिळणारच आहे का हे नाही सांगू शकत, त्याची चौकशी होईल आणि ह्या चौकशीला किती दिवस दिले जातील?
नाही सांगू. नव्वद दिवस.
बरोबर आहे. म्हणजे हा मार्ग सुकर केलेला आहे, नवीन काय तुम्हाला दिलेलं नाही.
ठीक आहे. ठीक आहे सर. चांगली माहिती दिली सर, त्याबद्दल धन्यवाद. अजून काही लागलं तर येईन मी. त्यावेळेला देखील तुम्ही मला अशा प्रकारची माहिती देत चला sir.
Thank you, thank you.
Okay.